नमस्कार, मी गोरक्ष मोहिते, नॅचरोपॅथी एक्सपर्ट व आयुर्वेदिक प्रॉडक्ट ट्रेनर, Baramati. पहा मित्रांनो, आज मी अशा एका आजाराची माहिती देणार आहे जो आजार आता सध्याला खूप असा घातक आजार आहे. मग तो आजार कुठला आहे तर हृदय रोग. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आपलं जे हृदय असतं ह्याच्यावर आपलं शरीर चालू असतं, पण तेच जर हृदय बंद पडलं तर काही उपयोग होत नाही मित्रांनो, माणूस मृत होतो. तर मित्रांनो, मग नक्की हृदयरोग म्हणजे काय हे खूप इम्पॉर्टंट आहे. जसं की हृदयाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये जो काय अडथळा निर्माण होतो आणि ती झाल्यामुळे जर हार्ट अटॅक येतो तर याला हृदयरोग असं म्हटलं जातं. मग त्याची कारणं कोणती कोणती आहे हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो, किंवा लक्षणं कोणती आहेत आपण आधी हे काय करू जाणून घेऊयात. पहा, लक्षणांमध्ये तुम्हाला सतत दम लागणे, त्याच्यानंतर घाम येणे, पित्ताचा त्रास होणे, त्याच्यानंतर इम्पॉर्टंट आहे की छातीमध्ये सतत तुम्हाला चमक भरणे किंवा वेदना येणे हे सुद्धा हृदयरोगाचे लक्षण आहे. त्याच्यानंतर छातीमध्ये सतत धडधड होणे, चक्कर येणे, अस्वस्थ होणे, त्याच्यानंतर हातपाय गार पडणे, त्याच्यानंतर अतिशय जास्त थकवा येऊन तुम्हाला जर सतत काम करू वाटत नसेल तर हेही हृदय रोगाचं कारण आहे किंवा लक्षण आहे मित्रांनो. मग ही लक्षणं कुठल्या कारणाने होत असतील हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो. तर ही जी कारणं आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्वाचं कारण आहे मित्रांनो, तुम्ही अन्न हे कधीही वेळेवर खात नाही, त्याच्यानंतर अन्न हे चावून खात नाही, त्याच्यानंतर अन्न हे चांगलं सुरक्षित असणारं खात नाही, त्याच्यानंतर इम्पॉर्टंट आहे की अन्न खात असताना सात्विक अन्न खात नाही, आपण जड असणाऱ्या किंवा पित्त होणाऱ्या अशा गोष्टी जास्त खात असतो. त्याच्यानंतर अतिशय घातक असा आपण कधी कधी व्यायाम करतो किंवा काम करत असतो मित्रांनो, जे की शरीरावर ताण आणण्याचं काम करतात. त्याच्यानंतर तुम्हाला जो सतत जाणवणारा ताण तणाव आहे, हा ताण तणाव खूप महत्वाचा आहे मित्रांनो. जर हा सतत जर तुम्ही एखाद्या गोष्टीचं टेन्शन घेत असेल किंवा तुम्हाला जर ताण तणाव येत असेल तरी पण मित्रांनो काय होऊ शकतं, तुम्हाला एक म्हणजे हे हृदय रोगाचं काय आहे लक्षण आहे मित्रांनो किंवा कारण आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट असं आहे की मग ह्याच्यामुळे नक्की शरीरामध्ये होतं काय तर मित्रांनो कोलेस्ट्रॉलच्या गाठी तयार होतात आणि ही कोलेस्ट्रॉलची गाठ रक्तवाहिन्यामध्ये साचून साचून त्या हळूहळू साचते, एकदम साचत नाही तर ती हळूहळू साचते आणि ती साचलेली गाठ ही हृदयात जाऊन अडकते किंवा कुठेतरी धमन्यांमध्ये काय होत असते, अडकत असते. मग मित्रांनो याला अजून बरीचशी कारण आहेत. त्याच्यामध्ये अजून एक कारण आहे मित्रांनो की तुम्हाला जर डायबिटीसचा त्रास असेल, त्याच्यानंतर लठ्ठपणाचा जर त्रास असेल, त्याच्यानंतर जर तुम्ही धूम्रपान करत असाल, त्याच्यानंतर तुम्ही जर समजा व्यायामच काही करत नसाल, प्राणायाम काही करत नसाल तर हे सुद्धा काय आहे मित्रांनो कारण आहे.
त्याच्यानंतर एखाद्याला आर ए फॅक्टरचा त्रास आहे, युरिक ऍसिडचा त्रास आहे, तरीही त्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो मित्रांनो. त्यामुळं काळजी करणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ताणतणावामुळे तुमच्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल लेवल वाढल्यामुळं रक्तवाहिन्या ह्या कडक होतात मित्रांनो. तर ह्या कडक झालेल्या रक्तवाहिन्या म्हणजेच तुम्हाला हृदयरोग झालेल्याचं काय आहे मित्रांनो, लक्षण आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट असं काय आहे मित्रांनो, तर हा हृदयरोग तुम्हाला टाळता येतो का? तर नक्कीच मित्रांनो. अजून एक कारण आहे, तुमच्या रक्तवाहिन्या प्रसरण पावतात. म्हणजे काय, जसं की तुम्हाला व्हेरिकोवेन्सचा त्रास होणं असेल किंवा रक्तवाहिन्या ढिल्या होणं असेल किंवा संधिवाताचे लक्षण जाणवणं असेल किंवा रक्तवाहिन्या ताट झाल्यामुळे तुमचे जर बॉडी कमी होत असेल. त्याच्यानंतर महिलांमध्ये ॲनिमियाचा प्रॉब्लेम असेल. ॲनिमिया म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये रक्त खूप कमी असतं, तर अशा वेळेसही तुम्हाला हृदयरोग होऊ शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर दारू पिणे, सतत दारू पिणाऱ्या व्यक्तीला असेल, सतत वाईट म्हणजे व्यसनाधीन असणाऱ्या लोकांना तर लवकरात लवकर हृदयविकार होण्याची शक्यता आहे मित्रांनो. मग ह्या गोष्टी झाल्यामुळं रक्ताचा जो दाब आहे तो हा दाब हृदयावर वाढत असतो आणि अचानक हृदयाचा झटका येऊन मित्रांनो प्राणही जातो. ओके, तर मग अशा वेळेस तुम्हाला घरगुती उपाय काय करायचे हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर घरगुती उपायामध्ये तुम्ही लिंबूवर्गीय पदार्थ जसं की सरबत असेल, संत्रे असेल, मोसंबी असेल, हे तुमच्या डेलीच्या जीवनामध्ये पाहिजे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट काय आहे की तुमच्या जेवणामध्ये फळांमध्ये अननस पाहिजे, संत्री पाहिजे, टरबूज पाहिजे किंवा काकडी पाहिजे, या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये नक्कीच असल्या पाहिजे. त्याच्यानंतर सोयाबीनचं जे दूध आहे हे एक असलं पाहिजे. त्याच्यानंतर जेवण जेवण हे टायमिंग इम्पॉर्टंट असतो मित्रांनो. तर टायमिंग काय आहे, तर जेवणाचा टायमिंग सकाळी सात वाजल्यापासून हृदयविकार झालेल्या व्यक्तीसाठी किंवा रेग्युलर जीवनामध्ये ज्यांना हेल्दी व्हायचंय अशा लोकांकरता जेवणाचा जो टायमिंग आहे तो खूप इम्पॉर्टंट ठरत असतो. तर जेवणाचा टायमिंग आहे सकाळी सात वाजल्यापासून ते सकाळी साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत जास्तीत जास्त. त्याच्यानंतर दुपारी थोडंसं काही ना काही तर तुम्ही फळ वगैरे खाल्लंच पाहिजे. त्याच्यानंतर संध्याकाळी सातच्या आत लवकरात लवकर तुम्ही हे जेवण केलं पाहिजे मित्रांनो. यानं काय होतं, तुमचं पित्त कमी होतं, गॅस्ट्रिकचा प्रॉब्लेम कमी होतो आणि त्यामुळेही हृदयविकार पूर्णपणे कमी व्हायला मदत होते. ओके, त्याच्यानंतर पहा मित्रांनो की तुम्ही शांत झोप घेतली पाहिजे, म्हणजे रात्र रात्रभर जागलं नाही पाहिजे. आज पहा कामाच्या निमित्तानं असेल, प्रवासाच्या निमित्ताने असेल किंवा मोबाईलच्या निमित्ताने असेल, तर मित्रांनो माणूस काय होतो, हा सतत जाग राहतो. म्हणजे रात्री दहा नंतर जो व्यक्ती जाग राहतो त्यालाही हृदयविकार होण्याचे चान्सेस जास्त असतात. अशा टायमिंगला शांत झोप घ्यावी, प्राणायाम करावं. प्राणायामाचे जे काही प्रकार आहेत, अनुलोम विनुलोम सारखा प्राणायाम आहे तो तर नक्कीच केला पाहिजे. मग मित्रांनो हे झालं एक बेसिक उपाय. पण Samarth success life marketing private लिमिटेडचं हृदयविकार झालेल्या व्यक्तीकरता किंवा कोलेस्ट्रॉल झालेल्या व्यक्तीकरता किंवा गाठ झालेल्या व्यक्तीकरता, गँग्रीन झालेल्या व्यक्तीकरता असेल किंवा डायबिटीस झालेल्या व्यक्तीकरता हे समर्थ सक्सेस लाईफचं हे वेलहर्ट नावाचं जे किट आहे हे खूप असं उपयोगीला येतं मित्रांनो. याच्यामध्ये सॅचेट्स आहेत, म्हणजे याच्यामध्ये तीस पुढे आहेत. ज्या व्यक्तीला थोडासा हृदयविकार आहे ती व्यक्ती ह्या पुड्या घेऊ शकतो. जसं की तुम्ही याच्यामध्ये पाकिट पाहताय, त्याच्यानंतर ही याच्यामध्ये असणारी ही पुडी आहे पहा, वेलहर्ट नावाची ही पुडी. तर ही पुडी जेवणाच्या आधी अर्धा तास काय करायचंय, अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये व्यवस्थित हलवून प्यायची. त्याच्यानंतर तुम्ही नाश्ता सकाळचा असेल किंवा जेवण असेल हे भरपूर असं करायचंय. ओके, त्याच्यानंतर ज्यांना कोलेस्ट्रॉल सर्वात जास्त आहे त्यांनी दररोज दोन पुड्याचा डोस करायचा आहे मित्रांनो, सकाळी एक पुडी आणि संध्याकाळी जेवणाआधी एक पुडीचा. आणि त्याच्यानंतर अं, ज्यांना हृदयविकार कमी आहे किंवा हृदयविकार होऊच नये असं वाटत असेल, डायबिटीसच्या विकारामध्ये, गँग्रीनच्या विकारामध्ये, त्यांनी ह्या वेलहर्टचा एक महिन्याचा डोस असा त्यांनी कोर्स पूर्ण करायचा आहे, चार महिने, पाच महिने, सहा महिन्याचा जो काय असेल तो. आणि हृदयविकारवाल्यांनी हा डोस कंटिन्यू करायचा आहे पहा, एका पुडीचा तरी कमीत कमी भविष्यामध्ये. ओके, पहा तर हे वेलहर्टचे रिझल्ट खूप सुंदर आहे. तुम्ही जर या चॅनलला जो व्हिडिओ बघताय तिथं तुम्हाला काय होतील, व्हिडिओ दिसून येतील. ओके, त्यानंतर पहा ज्यांना दम्याचा त्रास आहे तर त्यांच्या दम्याच्या ज्या ट्यूब्स असतात पहा फुफ्फुसाच्या, त्या ट्यूब्स खराब झाल्यामुळेही हृदयविकार हा होत असतो मित्रांनो. अशा वेळेस आपण दम्याच्या विकारामध्येही वेलहर्ट किट वापरू शकता. ज्यांना कोलेस्ट्रॉल आहे त्यांनीही वापरू शकता, ज्यांना पॅरालिसिस सारखा आजार झाला आहे त्यांनीही वापरू शकता, आर ए फॅक्टरच्या त्रासात वापरू शकता, व्हेरिकोवेन्सच्या त्रासात वापरू शकता, त्याच्यानंतर गँग्रीन सारख्या विकारामध्ये वापरू शकता. डीव्हीडीटीचा जो काय प्रॉब्लेम असेल त्याच्याही मध्ये आपलं हे वेलहर्ट शंभर असं काम केलेलं आहे मित्रांनो, कारण ह्या वेलहर्ट मध्ये खूप चांगले असे आयुर्वेदिक घटक यूज केलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आजची ही हृदयविकाराची जी ही गोष्ट किंवा ही जी माहिती इन्फॉर्मेशन तुम्हाला जर नक्कीच आवडली असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या परिजनांसोबत शेअर करा आणि तुम्ही नक्कीच ह्याच्या आधी सांगितलेला मी नियम व्यवस्थित काय करा पाळा आणि त्याच्यानंतर आपल्या समर्थ सक्सेस लाईफचं हे वेलहर्ट किट एकदा नक्की वापरून पहा. ओके, तर ह्याची अधिक इन्फॉर्मेशनसाठी ह्या खाली व वर दिलेल्या नंबरवरती नक्की आम्हाला काय करा, संपर्क करा. धन्यवाद.